नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे उदयनिधी स्टॅलिन याने हे तामिळनाडूचे नवे उपमुख्यमंत्री झाले आहे, याबाबत सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर उदयनिधी स्टॅलिन तामिळनाडूचे नवे उपमुख्यमंत्री झाले आहे. उदयनिधी स्टॅलिन हे तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांचे ते पुत्र आहेत. सध्या उदयनिधी स्टॅलिन हे युवक कल्याण आणि क्रीडा विकास मंत्री म्हणून काम पाहत आहे. उदयनिधी स्टॅलिन हे तामिळनाडूचे तिसरे उपमुख्यमंत्री आहेत. आता आपण पाहणार आहोत तामिळनाडू राज्याबाबत काही बेसिक माहिती. तर तामिळनाडू राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणवीसशे छप्पन रोजी झाली आहे. राज्यपाल आहे आर एन रवी, मुख्यमंत्री आहे एम के स्टॅलिन आणि तामिळनाडूची विधानसभाची जागा आहे दोनशे चौतीस जागा, राज्यसभा आहे अठरा जागा, लोकसभा आहे एकोणचाळीस जागा आणि लोकसंख्या आहे तामिळनाडू राज्याची लोकसंख्या आहे सात कोटी एकवीस लाख सत्तेचाळीस हजार तीस आणि साक्षरता दर आहे ऐंशी पॉईंट झिरो नऊ. हे होते मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. उदयनिधी स्टॅलिन तामिळनाडूचे नवे उपमुख्यमंत्री झाले याबाबत आपण माहिती पाहिली आहे आणि तामिळनाडू राज्याबद्दल सुद्धा माहिती पाहिली आहे. तर अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.